खंडेराव महाराज
आज की जय. Double seat. तर आता हे नाव घेणार आहेत.
निळा निळ्या आकाशात चमचम तारे तारे, सागररावांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
लक्ष दिलं का सर्वांनी? बघूया आपण व्हिडिओ मध्ये, सगळ्यांचं लक्ष होतं. तर देव आणल्यानंतर घरात अशा प्रकारे कार्यक्रम असतो. या ठिकाणी देव ठेवले जातात.
દાદા પણ છે ને સાફ થઈ ગયા ને હા, રવા દો.
धरून ठेवा, असं पूजा करून घ्यायची असते सर्वप्रथम देव.
हात लावा, सगळ्यांना हात लावा सगळ्यांना.
कशाला?
KhanderavMaharaj की जय. बोला सदानंदाचा येळकोट. आर आर महादेव चिंतामण मोर्या गरुड गगरडा आसमान तारा बेमी हिरा मस्तक हिरा पायी तोडा कमर कंडोडा अंगावर शाल सदादेव लाल करा डोकं लावा खालून.
सगळ्यांनी असं डोकं लावायचं इकडे.
खाली टोपी ठेवायची होती का?
तर हे सगळं जे दिसतंय याचं प्रसाद म्हणून असं वरती फेकलं जाईल.
बोला KhanderavMaharaj
आज की जय. तर अशा प्रकारे सगळ्यांना आता थोडा थोडा प्रसाद भेटला असेल, सगळ्यांनी घेतलेला आहे. ज्याला भेटला नसेल त्याने घेऊन घ्यायचा आहे माझ्याकडून. <laughs> प्रसाद म्हणून खायचंय, गोड म्हणून नाही खायचं. नुकताच जो कार्यक्रम आपण बघितला त्याला तळी भरणे असे म्हणतात. खंडेराव महाराजांचा आपण जो कार्यक्रम करतोय जागरण गोंधळाचा, देव आणल्यानंतर तो कार्यक्रम केला जातो.
मी खोक्यात खोका डबल खोका, खोक्यात खोका डबल खोका, मी त्यांची मांजर रामकृष्ण रामाच्या खोका.
KhanderavMaharaj.
तर तुम्ही बघू शकता आम्ही भंडाऱ्याचा स्वयंपाक करतोय, पण आमच्या उपास आहे म्हणून आम्हाला काहीच खाता येणार नाही.
तर
आमच्यासाठी माझे दीर काय आणणार आहे खायला ते आम्हाला अजून माहिती नाही. ते सर्व
मला असं वाटतं तुमच्या धीराने गुलगुले ऑर्डर केले असतील.
ते उपासाला चालणार नाही, ते गुलगुले त्यांनाच खावं लागते.
हे गुलगुले साबुदाण्याचे आहेत, ते उपवासाला चालणार आहे. तर हे जेलमधून आपल्यासोबत बोलत होते. करून घ्या तुमचं हा असं.
आता काही घ्या.